राणा.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
आटील डायवर दामकडा.
तुम्ही कुठले? तुम्ही कुठले?
फलटण.
ना मुंबईमध्ये तुम्हाला कुठल्या गाड्या हाकलतात? मुंबईमध्ये कुठल्या गाड्या हाकलल्या तुम्ही?
मी का?
हां.
मी आता म्हणजे भरपूर गाड्या हाकल्यात, म्हणजे सगळ्यात म्हणजे म्हणजे दोन म्हणजे भरपूर म्हणजे आतापर्यंत भरपूर शर्यतीत आहे म्हणजे इथं.
ठीक आहे. मुंबईमध्ये बिनजोड आवडतो का तुम्हाला?
बिनजोड आवडते.
तुम्हाला कुठल्या गाड्या हाकलतात? तुम्हाला आयुष्यातली सर्वात मोठी शर्यत कुठली?
तशी माझी आयुष्यातली शर्यत खिडकाळी मैदानातली सर्वात मोठी शर्यत.
या या बैलगाडा क्षेत्रातल्या किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला?
माझा अनुभव 2003 सालापासून मी स्वतः बैल पळवतो.
तुम्ही या खिडकाळी अड्ड्यात कोणती मोठी गाडी हाकलली होती?
खिडकाळी या अड्ड्यात सर्वात मोठी मथुर आणि महबूब
मथुर आणि मेहबूब गाडी हाकलली.
ही गाडी हाकलली होती.
तेव्हा तुम्ही बसले होते त्या गाडीवर?
तेव्हा मी बसलो होतो.
त्या गाडीचा अनुभव काय आहे तुम्हाला?
त्या गाडीचा अनुभव असा होता म्हणजे शेटनं म्हणजे विश्वास आपल्यावर टाकला होता की ती गाडी बाबा हाकलायचा आणि शेट म्हणजे विरोधक होते त्यांची बी ती हाकलायचा.
हां.
पण ते कारण असं झालं की अरे ती बी गाडी हाकलतो म्हणून शेटनं मला म्हणजे काना शेटनं परत आमच्या शेटचा मुलगा आशिष म्हणून आहे त्यांनी आणि राहुल दादानं आपल्याला त्यांनी आम्हाला फोन केला की बाबा गाडी आपली हाकलाची ये, घाटावरून मला इकडे बोलावलं होतं. त्यांनी आपला विश्वास म्हणजे ठेवला होता, ती मला ती गाडी हाकलाय बोलावली.
ठेवला होता. मग आता समज तुम्ही बिंजोडला ती गाडी हाकलली होती, घाटात सुद्धा तुम्ही बोलते गाडी हाकलतात.
हो, घाटावर बी तीच ती बी हाकलली 2-3.
घाटावर तुम्ही कोणकोणते असे नामांकित नंदी हाकलले होते?
घाटावर तर आमचे आता तो आमचे वादळ एक पळतो मानगरचा, एक बिरजे एक आदायचा पळतो, असे भरपूर म्हणजे मथुर बी हाकलतो आम्ही.
ना. तुमची घाटावरती आवडती गाडी तुम्ही कोणती हाकलली होती?
आता कसं आवडतं माहिती आहे का, बैल सगळेच बस आमच्याकडे दोन तीन शेटची बैल आहे, ती बैल चांगलीच पाहिजे. ती वादळ आहे, बिरजी आहे, परत मथुर बी हाकलतोय.
नाही, असं तुम्हाला असं आवडती अशी गाडी तुम्ही कोणती हाकलली होती?
आता तशी ही बिनजोडला जर म्हणजे इथं मुंबईला तर ही गाडी मी खिडकाळीच्या मैदानात आपल्या हाता हा या मैदानात ती गाडी म्हणजे मला आवडली होती, कारण का ती सर्वात सगळ्यात मोठी शर्यत होती.
ती कितीची शर्यत होती?
ती 11 लाखा शर्यत असेल का हो? साडेपाच साडेपाच.
नाही, मग म्हणजे असे सांगू शकता तुम्ही पंढरी शेट नंतर ती अशी दुसरी शर्यत होती मोठी जी तुम्ही हाकलली होती.
हो.
मग तेव्हाचा तो उत्सव आनंद काय होता तुमचा?
ते आनंद वेगळाच होता.
वेगळाच होता. तर त्या आनंदाबद्दल तुम्ही काय सांगणार?
आनंद म्हणजे कसं, शेवटी शर्यत झाल्यावर जल्लोष असतो, पण तो आनंद वेगळाच म्हणजे त्या शर्यतीला, म्हणजे शर्यत जिंकणं आणि हे होणं यात लय फरक आहे.
ना आता समज तुम्ही ती शर्यत हाकलली होती, जिंकली सुद्धा होती ना, तेव्हापर्यंत आतापर्यंत त्या बैलगाडा क्षेत्रात तुमचं नाव कसं आहे?
नाव आतापर्यंत म्हणजे चांगलंच आहे आपलं.
नाही म्हणजे आता समज समज तेव्हा सुद्धा गाडी नामांकित हाकलत होत्या ना, आता सुद्धा हाकलतात, तर तेव्हा समज तेवढं नाव तुमचा उंचावर नव्हता तर आता आहे तेवढा. तर आता त्या अनुभवात नाही अनुभवात काय फरक दिसतो तुम्हाला?
अनुभव म्हणजे आता कसं होतं, ती शर्यत मोठी होती म्हणून तो जल्लोष तो वेगळा आहे. आता शर्यती बी होतात की तेवढी मोठी शर्यत होत नाही.
म्हणजे त्या कालाचा वेगळाच थोडा अनुभव होता ना.
ते हा अनुभव.
आताच्या काळात ना त्या काळात असं म्हणजे कोणता असा फरक तुम्हाला डिफरन्स वाटते?
शर्यत मोठी की अनुभव मोठा आला म्हणायचं, असं म्हणायला लागेल. कारण ती शर्यत मोठी होती आणि त्यावेळेस ती वेगळंच म्हणजे वातावरण होतं.
बस
आता शर्यत आहेत पण थोडं मागं मोहरं म्हणजे असे कमी फरक आहे.
ना कमी.